जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाची जी पर्वत शिखरं आहेत ती या ठिकाणी बघणार आहोत. प्रत्येक परीक्षेला पर्वत शिखरांवरती जोड्या जुळवा वगैरे किंवा कोणत्या ठिकाणी ते पर्वत शिखर आहे अशा प्रकारचे प्रश्न यावरती विचारले जातात आणि तो आपला प्रश्न जाऊ नये याची निश्चिती आपण आज या ठिकाणी करणार आहोत. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील पर्वत शिखरांना. तर हा बघा, हा आहे आपला प्यारा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये कोणकोणती पर्वत शिखरं आहेत तर एक ट्रिक्स आपल्याला माहीतच आहे. तर बघा, कसा मी हसतो यावरून कोणकोणती पर्वत शिखरे येतात आणि त्यांची उंची किती आहे हे आपण बघून घेऊया. तर क म्हणजेच काय की करून कळसुबाई, कळसुबाई हे जे पर्वत शिखर आहे हे कोणत्या ठिकाणी आहे तर ते आहे महाराष्ट्रातील. हा बघा, हा आहे अहमदनगर जिल्हा आणि या अहमदनगर ठिकाणीच कळसुबाई हे पर्वत शिखर आहे आणि त्याची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर. सोळाशे सेहेचाळीस मीटर उंची आहे कळसुबाई या पर्वत शिखराची आणि ते आहे अहमदनगर या ठिकाणी. आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणतं आहे असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय होणार? कळसुबाई हे जे आहे हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. महाराष्ट्राचे माउंट एव्हरेस्ट म्हणून या पर्वत शिखराला ओळखले जाते. त्यानंतर सावरून काय येणार? साल्हेर. सावरून काय? साल्हेर. साल्हेर हे पर्वत शिखर कोणत्या ठिकाणी आहे तर ते आहे नाशिक ठिकाणी. हा आहे नाशिक जिल्हा आणि या नाशिक ठिकाणी साल्हेर हे पर्वत शिखर आहे. साल्हेर आणि त्याची उंची किती आहे तर पंधराशे सदुसष्ट मीटर. पंधराशे सदुसष्ट मीटर उंची आहे कोणाची? साल्हेर पर्वत शिखराची. आलं लक्षात? त्यानंतर मी वरून काय आहे? महाबळेश्वर. मी वरून महाबळेश्वर येतं. महाबळेश्वर, महाबळेश्वर. तर महाबळेश्वर ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे सर्वांनाच माहित आहे काय? सातारा या ठिकाणी. मग सातारा या ठिकाणी महाबळेश्वर हे पर्वत शिखर आहे. हा बघा, हा आहे सातारा जिल्हा. तर कसं लक्षात ठेवला होता आपण की महाबल्लाळ असे कोण असतात? साताऱ्याचे सैनिक. म्हणजे सातारा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि सैनिक कसे असतात? महाबल्लाळ असे महाबलवान असतात. त्यावरून महावरून महाबल्लाळवरून बळेश्वर म्हणजे महाबळेश्वर हे ठिकाण सातारा या ठिकाणी आहे आणि त्याची उंची किती आहे तर चौदाशे अडतीस मीटर. चौदाशे अडतीस मीटर उंची आहे महाबळेश्वरची. त्यानंतर ह वरून काय आहे? हरिश्चंद्रगड. ह वरून काय? हरिश्चंद्रगड येतं. हरिश्चंद्रगड. तर हरिश्चंद्रगड कोणत्या ठिकाणी आहे तर बघा, गड किल्ल्यावरती जो आपण व्हिडिओ बनवला होता त्या ठिकाणी आपण बघितलं की रतन आणि हरी हे अहमदचे मित्र आहेत असं आपण लक्षात ठेवलं होतं. त्यावरून रतनगड, हरिश्चंद्रगड हे जे किल्ले आहेत हे कोणत्या ठिकाणी आहेत तर अहमदनगर या ठिकाणी आहेत. आणि त्यावरूनच हरिश्चंद्रगड हे ठिकाण अहमदनगर या ठिकाणी आहे. या अगोदर कळसुबाई पण त्याच ठिकाणी आहे, हे आहे अहमदनगर. आणि त्यानंतर हरिश्चंद्रगड सुद्धा कुठे आहे? अहमदनगर या ठिकाणीच आहे. आणि हरिश्चंद्राची उंची किती आहे तर चौदाशे चोवीस किमी आहे. चौदाशे चोवीस वीस मीटर उंची कोणाची आहे तर तर चौदाशे चोवीस किमी उंची आहे हरिश्चंद्रगडची. त्यानंतर स वरून काय येतो तर स वरून आहे सप्तशृंगी. स वरून काय आहे? सप्तशृंगी. तर सप्तशृंगी हे ठिकाण कुठं आहे तर सप्तशृंगी हे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे तर ते आहे नाशिक या ठिकाणी. नाशिक कुठे आहे बघा, हे आहे नाशिक. या नाशिक ठिकाणी साल्हेर पर्वत शिखर सुद्धा आहे आणि त्यासोबत कोणता आहे तर सप्तशृंगी. सप्तशृंगी हे ठिकाण सुद्धा नाशिक या जिल्ह्यामध्येच आहे. आणि त्याची उंची किती आहे सप्तशृंगीची तर त्याची उंची आहे चौदाशे चौदाशे सोळा मीटर, चौदाशे सोळा मीटर. आलं लक्षात? तर सप्तशृंगी हे शक्तिपीठ जे आहेत महाराष्ट्रातील त्यापैकी अर्धपीठ म्हणतात सप्तशृंगी या शक्तिपीठाला. आणि ते शक्तिपीठ कुठं आहे तर ते सुद्धा नाशिक या ठिकाणीच आहे, हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. तर त्यानंतर बघा तो तो तर तो वरून कोणतं पर्वत शिखर आहे तर तोरणा. तो वरून कोणता आहे? तोरणा. या ठिकाणी घेते, दिसत आहे का? तर तो वरून आहे तोरणा, तोरणा. तर तोरणा हे जे पर्वत शिखर आहे हे कोणत्या ठिकाणी आहे तर तोरणा हे पर्वत शिखर आहे पुणे या ठिकाणी. पुणे या ठिकाणी आहे तोरणा. आणि तोरणाची उंची किती आहे तर चौदाशे चार मीटर ही तोरणाची उंची आहे, चौदाशे चार मीटर. आलं लक्षात? तर त्यानंतर हे कसा मी हसतो यावरून एवढी पर्वत शिखरे तुमच्या लक्षात आली असतील. तर त्यानंतर आता इतर काही जी महत्त्वाची पर्वत शिखरे आहेत ती आपण बघणार आहोत. तर बघा, तर महाराष्ट्रातील सर्वात उत्तरेकडील जिल्हा कोणता आहे? नंदुरबार. तर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक पर्वत शिखर आहे, त्याचं नाव आहे अस्तंभा. अस्तंभा हे पर्वत शिखर आहे नंदुरबार या ठिकाणी. बघा काय करायचं आहे, एक एक जिल्हा लक्षात घ्यायचा आहे. जर मॅपिंगनुसार तुम्ही अभ्यास केला तर तो जास्त काळ तुमच्या लक्षात राहतो. प्रत्येकच याला ट्रिक्स महत्त्वाचे नसते, तर काही जे असतात ते स्मार्ट स्टडीने सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागतो. तर काय करायचंय, ॲटलस घ्यायचे आहे आणि त्यामध्ये नंदुरबार जिल्हा एक कोरा किंवा कोरे जे मॅप असतात ते आपल्याजवळ ठेवायचे आहेत. आणि सर्वात पहिले घ्यायचा नंदुरबार जिल्हा. मग या ठिकाणी कोणतं पर्वत शिखर आहे हे लक्षात ठेवायचं. कोणता आहे? तर एकच पर्वत शिखर आहे, त्या ठिकाणी आहे अस्तंभा आणि त्याची उंची आहे तेराशे पंचवीस मीटर. तेराशे पंचवीस मीटर आहे अस्तंभा याची उंची. कळालं? त्यानंतर आणि लक्षातच ठेवायचं झालं तुम्हाला तर आपल्याला असं सुद्धा ट्रिक्स करता येईल इथे की नंदू हा जो आहे याने एक बार उघडला होता. नंदून काय उघडला होता? बार उघडला होता. आपण याच्या अगोदर बघितलं की थंड हवेचे ठिकाण बघताना की नंदू नावाचा मुलगा आहे आणि त्याने बार उघडला आणि त्या बारला त्याने काय बांधलं होतं? तोरण बांधलं होतं. म्हणजेच तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण आपण नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे हे बघितलंच आहे या अगोदर. ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर आपल्या निरंजन भोयर यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही बघून घ्या. तर नंदू नावाच्या मुलानं बारला तोरण बांधलं होतं, यावरून तोरणामाळ हे ठिकाण नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आहे हे आपण लक्षात ठेवलं. तर त्याच बारचे काय आहेत? तेराशे पंचवीस असे स्तंभ आहेत असं लक्षात ठेवा. त्या बारला किती स्तंभ आहेत? अजब निराळाच असा मोठा बार त्यानं बांधला आणि त्याला किती स्तंभ आहेत? तर तेराशे पंचवीस स्तंभ आहेत असं लक्षात ठेवू शकतो. त्यावरून स्तंभावरून स्तंभ आणि तेराशे पंचवीस हे सुद्धा तुमच्या लक्षात राहील. नंदुरबारच्या खाली कोणता जिल्हा आहे? हे आहे धुळे जिल्हा. तर या धुळे जिल्ह्यामध्ये एक पर्वत शिखर आहे आणि त्याचं नाव आहे हनुमान. हनुमान, रामजीचे भक्त हनुमान. तर हनुमान पर्वत शिखर आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर धुळे जिल्ह्यामध्ये. आणि याची उंची किती आहे? तर याची उंची आहे एक हजार त्रेसष्ट मीटर. एक हजार त्रेसष्ट मीटर या पर्वत शिखराची उंची आहे. आणि ते कोणत्या ठिकाणी आहे? ते आहे धुळे या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर याच ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये गाळणा डोंगर सुद्धा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि या गाळणा डोंगर रांगेमध्येच हनुमान पर्वत शिखर आहे. गाळणा डोंगर हा प्रश्न विचारला गेलेला आहे की गाळणा डोंगर रांगा ह्या कोण डोंगर जे आहेत हे कोणत्या ठिकाणी आहेत? तर ते आहेत धुळे या जिल्ह्यामध्ये आहेत गाळणा डोंगर. आणि त्या डोंगर रांगेमध्येच हनुमान हे एक हजार त्रेसष्ट मीटर उंचीचे पर्वत शिखर आहे. आलं लक्षात? त्यानंतर या आता नाशिक, नाशिक या ठिकाणी बघितलं आपण की साल्हेर हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे पर्वत शिखर आहे आणि त्याची उंची किती आहे? पंधराशे सदुसष्ट मीटर. आणि त्यानंतर साल्हेर, साल्हेर नंतरच सप्तशृंगी हे जे ठिकाण आहे ते सुद्धा नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याची उंची किती आहे? चौदाशे सोळा मीटर. त्यानंतर याच ठिकाणी तौला नावाचे पर्वत शिखर आहे, तौला हे सुद्धा लक्षात ठेवा, महत्वाचं आहे की तौला नावाचं जे पर्वत शिखर आहे हे कुठं आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्येच आहे. आणि त्याची उंची किती आहे? तर याची उंची आहे बाराशे एकतीस मीटर, बाराशे एकतीस मीटर ही या तौला या पर्वत शिखराची उंची आहे. त्यानंतर या अहमदनगर या ठिकाणी हा जो दिसत आहे ना, हा हा बघा शेप लक्षात ठेवायचा, आकार लक्षात ठेवायचे राज्यांचे. हा आहे अहमदनगर, कसा आहे बघा, सो थोडा महाराष्ट्राच्या मॅपवाने येतो, परंतु हे या ठिकाणी हा असा आहे, हा आहे अहमदनगर. आणि या अहमदनगर या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे कळसुबाई, सोळाशे शेहेचाळीस मीटर उंची आहे त्याची. त्यानंतर हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगड याची उंची किती आहे? तर चौदाशे चोवीस मीटर. तर या ठिकाणी लिहिते तारामती, हरिश्चंद्रगडचं दुसरं टोक आहे तारामती, तुम्हाला दिसत असेल तारामती हे हरिश्चंद्रगडचं दुसरं टोक आहे. आणि या तारामतीची उंची आहे किती? तर चौदाशे एकतीस मीटर एवढी उंची आहे तारामतीची, चौदाशे एकतीस मीटर. तर तारामती हे पर्वत शिखर सुद्धा लक्षात ठेवा, हरिश्चंद्रगडचीच दुसरं टोक आहे तारामती, पण हरिश्चंद्रगडची उंची आहे चौदाशे चोवीस मीटर आणि या तारामतीची उंची किती आहे? तर चौदाशे एकतीस मीटर, म्हणजे हरिश्चंद्रगडपेक्षा उंची जास्त आहे तारामती या पर्वत शिखराची, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर अहमदनगर या जिल्ह्यातील सर्व पर्वत शिखर तुमच्या लक्षात आले. त्यानंतर या पुणे जिल्ह्यामध्ये येऊ. पुणे जिल्हा हा बघा, याचा आकार कसा आहे, हा आहे. मॅपमध्ये तुम्ही स्वतः जाऊन चेक करा एकदा. हा थोडा चिमणीवाणी याचा आकार दिसतो याचा, हा असा. तर या पुणे जिल्ह्यामध्ये तर या ठिकाणी तोरणा हे पर्वत शिखर आहे, हे आपण बघितलं, त्याची उंची आहे चौदाशे चार मीटर. या तोरणासोबतच या ठिकाणी आहे पुरंदर, पुरंदर पुरंदर नावाचं पर्वत शिखर आहे, तर त्याची उंची किती आहे?
तर याची उंची आहे तेराशे अठ्ठ्याहत्तर मीटर. तेराशे अठ्ठ्याहत्तर मीटर उंची कोणाची आहे? पुरंदर, पुरंदरची. त्यानंतर आहे राजगड. राजगड आहे या ठिकाणी. तर राजगडाची उंची किती आहे? तर राजगडाची उंची आहे तेराशे शहात्तर मीटर. पुरंदर तेराशे अठ्ठ्याहत्तर मीटर आणि राजगड तेराशे शहात्तर मीटर. आलं लक्षात? त्यानंतर एक आहे ताम्हिणी. ताम्हिणी नावाचं पर्वत शिखर आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तर या ताम्हिणी नावाच्या पर्वत शिखराची उंची किती आहे? बाराशे सव्वीस मीटर उंची आहे ताम्हिणी या पर्वत शिखराची. आलं लक्षात? कोणकोणते आहेत सांगा? पुणे जिल्ह्यामध्ये एक आहे पुरंदर, त्याची उंची किती आहे? तर तेराशे अठ्ठ्याहत्तर मीटर. त्यानंतर राजगड, राजगडाची उंची किती आहे? तेराशे शहात्तर मीटर, पुरंदरपेक्षा दोन मीटर कमी. त्यानंतर कोणता येणार? तोरणा. तोरणाची उंची माहित आहे चौदाशे चार मीटर. आणि एक आहे कोणता? ताम्हिणी. तर ताम्हिणी या पर्वत शिखराची उंची आहे बाराशे सव्वीस मीटर. तर पुणे जिल्ह्यातील जी पर्वत शिखरे आहेत ती सर्व तुमच्या लक्षात आले असतील. त्यानंतर येऊया सातारा जिल्ह्यामध्ये. तर सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर हे पर्वत शिखर आपण बघितलं, त्याची उंची किती आहे? चौदाशे अडतीस मीटर. चौदाशे अडतीस मीटर उंची आहे कोणाची? महाबळेश्वरची. तर त्या याच ठिकाणी एक इरुली नावाचं पर्वत शिखर आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा, महत्वाचं आहे इरुली. तर या इरुली या पर्वत शिखराची उंची किती आहे? तेराशे त्र्याहत्तर मीटर. तेराशे त्र्याहत्तर मीटर उंची आहे या इरुली या पर्वत शिखराची. आणि ते कोणत्या ठिकाणी आहे? तर सातारा जिल्ह्यामध्येच आहे. महाबळेश्वर हे पर्वत शिखर सुद्धा आहे त्याच ठिकाणी साताऱ्यामध्ये. आणि इरुली त्यासोबतच लक्षात ठेवा कोणता आहे? इरुली हे सुद्धा आहे सातारा जिल्ह्यामध्ये, त्याची उंची आहे तेराशे त्र्याहत्तर मीटर. आता यानंतर येऊया अमरावतीमध्ये. हा बघा, हा आहे अमरावती. तर या अमरावतीमध्ये दोन पर्वत शिखर आहेत. या ठिकाणी बघा गाविलगड डोंगर रांगा आहेत. गाविलगड, गाविलगड डोंगर रांगा कुठे आहेत? अमरावती या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि याच डोंगर रांगेमध्ये दोन पर्वत शिखरे आपल्याला पाहायला मिळतात. ती कोणती आहेत? तर एक आहे चिखलदरा, एक आहे चिखलदरा. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण सुद्धा आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. आपण लक्षात ठेवलं की अमरावती नावाची साखर आहे आणि तिचा आपण काय केला? चिखल. तर हाच तो चिखलदरा आणि चिखलदरा नावाचं पर्वत शिखर सुद्धा आहे अमरावतीमध्ये. तर याची उंची किती आहे चिखलदराची? तर याची उंची आहे अकराशे पंधरा मीटर. अकराशे पंधरा मीटर उंची आहे चिखलदरा. त्याच नंतर बैराट नावाचे एक शिखर आहे. बैराट, सैराट नाही बरं का, बैराट. तर या बैराटची उंची किती आहे? तर अकराशे सत्याहत्तर मीटर. अकराशे सत्याहत्तर मीटर एवढ्या उंचीचं शिखर आहे एक बैराट, म्हणजे अमरावती ठिकाणी एक बैराट पर्वत शिखर आहे, त्याची उंची आहे अकराशे सत्याहत्तर मीटर. आणि त्याच ठिकाणी चिखलदरा हे पर्वत शिखर आहे, त्याची उंची आहे अकराशे पंधरा मीटर. आणि त्या ठिकाणी कोणते डोंगर रांग आहेत तर गाविलगड डोंगर. गाविलगड डोंगर कोणत्या ठिकाणी आहेत? अमरावती ठिकाणी. आणि गाळणा डोंगर कोणत्या ठिकाणी आहेत तर ते आहेत धुळे जिल्ह्यामध्ये. हा आहे धुळे जिल्हा आणि त्या ठिकाणी कोणते डोंगर आहेत तर गाळणा डोंगर हे आहे. तर बघा, अशा प्रकारे मॅपद्वारे जर आपण अभ्यास केला तो अधिक चांगल्या प्रकारे लक्षात राहील आणि गोंधळ होण्याची शक्यताच नाही, कारण एक एक जिल्हा आपण कव्हर करत आहोत. एक जिल्हा घ्यायचा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक पर्वत शिखर अस्तंभा, उंची तेराशे पंचवीस मीटर. त्यानंतर धुळे, धुळे जिल्ह्यामध्ये हनुमान, आपले हनुमान आहेत, तर हनुमानची उंची आहे किती? एक हजार त्रेसष्ट मीटर. आणि गाळणा डोंगर सुद्धा त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारे जिल्हेवाईज पुणे जिल्ह्यामध्ये कोणते आहेत, त्यानंतर अमरावती महाराष्ट्राच्या पश्चिमेलाच आहेत सर्व पर्वत शिखरे जास्त करून, परंतु दोन पर्वत शिखरे ही आहेत अमरावती या जिल्ह्यामध्ये, ते आपल्या वेगळी लक्षात ठेवता येतील की चिखलदरा आणि बैराट ही दोन पर्वत शिखरे अमरावती जिल्ह्यामध्ये आहेत. यावरून ट्रिक्स, एक वेगळी ट्रिक्स बनली ना की ती वेगळ्या जिल्ह्यामध्ये आहे अमरावतीला, बैराट आणि चिखलदरा. त्यावरून त्याची उंची लक्षात ठेवा, बैराट सैराट अकराशे सत्याहत्तर मीटर आणि चिखलदरा, चिखलदरा नावाची अमरावती नावाची साखर त्याचा चिखल केला आपण तर त्याची उंची किती आहे अकराशे पंधरा मीटर. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील जी पर्वत शिखरे आहेत ती सर्व आपण या ठिकाणी क्लिअर केली आहेत. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.